सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे, जगाचे म्हटले तरी चालेल, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. आणि अल्पावधीतच हा पुतळा का व कसा कोसळला याची सखोल चौकशी करून या घटनेबाबत जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन आज समस्त शिवप्रेमीतर्फे मालेगावचे अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त कोकण यांना देण्यात आले. यावेळी अद्वय हिरे, राजेंद्र भोसले, प्रसाद हिरे, अनिल पाटील, अमोल निकम, हरी निकम, पवन ठाकरे, कैलास तिसगे, शेखर पगार, शरद खैरनार, फिरोज शेख, निखिल पवार, सागर पाटील, देवा कचवे यांनी आपले तीव्र शब्दात मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी साथी प्रतिष्ठानचे प्रकाश वाघ यांनी छत्रपती शिवरायांवर गीत सादर केले. याप्रसंगी महाराज आम्हाला माफ करा, माझ्या शिवरायाच्या राज्यात ना शिवकन्या सुरक्षित ना शिवस्मारक सुरक्षित, महाराजांचा अपमान सहन करणार नाही, निषेध निषेध निषेध, या अपमानाची परतफेड करू शकलो नाही तर महाराज आम्हाला माफ करूच नका, अशी विविध फलके शिवप्रेमींच्या हातात होती. यावेळी कोण काय बोलले बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी Maharashtra news in-charge Harish Maru.
सविस्तरपणानं मांडलंय आणि त्यांच्या सगळ्या भूमिकेशी मी सहमत आहे. ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता त्याच विचारसरणीच्या लोकांनी हा पुतळा उभारला आणि तो जाणून बुजून पाडला. हा छत्रपतींचा अपमान नाही, हा तुमचा आमचा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा अपमान आहे. छत्रपतींच्या राज्याभिषेकाच्या वेळी जी माणसं आम्हाला शूद्र समजत होती ती आजही आम्हाला शूद्र समजत आहेत आणि म्हणून आमचं नेतृत्व कुठल्याही पद्धतीमध्ये यांना मान्य नाही आणि हा संदेश देण्याच्यासाठी हा पुतळा पाडला गेला. पंडित जवाहरलाल नेहरूंनी उभा केलेला पुतळा हा आजही उभा आहे आणि आत्ताच्या पंतप्रधानांनी लावलेला पुतळा जर पडत असेल तर ह्या मागचं षडयंत्र काय आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून निश्चितपणानं सांगतो की छत्रपतींचा जो अवमान ज्यांनी केला त्यांचा अवमान ह्या महाराष्ट्राची जनता केल्याच्याशिवाय राहणार नाही. आज ज्या ज्या लोकांनी हा पुतळा उभारला त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही. याला फक्त 6 फुटापर्यंतची परवानगी असताना हा इतका मोठा पुतळा उभारण्यात आला आणि तो इतक्या निकृष्ट दर्जाचा उभारण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यामध्ये सुद्धा जर याच्यात भ्रष्टाचार घडत असेल ते अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. आणि म्हणून मी जाहीरपणानं मागणी करतोय की या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, यांना सगळ्यांना तुरुंगात डांबलं गेलं पाहिजे आणि नैतिकता स्वीकारून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा दिला पाहिजे. FIR दाखल करायला वेळ लागतो, तुमची माणसं पळून जातात ज्यांना तुम्हाला अटक करता येत नाही, आणि हे जाणून बुजून जर तुम्ही षडयंत्र करत असाल तर या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला सुद्धा राजीनामा द्यावा लागेल, त्यांना या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार उरलेला नाही असं जाहीरपणानं सांगतो. या सरकारचा, या सरकारच्या सगळ्या घटकांचा आणि ज्या ज्या लोकांनी हे सगळं कृत्य केलं त्या सगळ्यांचा जाहीरपणानं निषेध करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
ही लहानशी गोष्ट अजिबात नाही. अनेकांनी वक्तव्य केलं असेल, मी त्याची पुनरावृत्ती करत नाही, पण हा पडला नाही तर हा एका विचाराने जाणीवपूर्वक जाणून बुजून पाडलेला आहे. या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या, या जगातला एक सामान्य माणूस प्रतिभावान होतो, कीर्तिवंत होतो. सगळ्या स्थानिकांनी या महासत्तांना ललकारी पुकारतो. त्या राजाचं गेली अनेक वर्षापासून ही कोण माणसं आहेत, ही कोण लोक आहेत की जी सातत्याने जाणीवपूर्वक या राजाच्या बद्दल कुठल्या ना कुठल्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी लिहित असतात.
आहे. आम्हाला प्रबोधनकार वारसा आहे. प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की जर छत्रपती शिवाजी एका शिवाजीचं नाव घेतलं तर या भारतातली 33 कोटी देवांची फलटण बाद होते, असं प्रबोधनकार ठाकरे म्हणतात. त्या ठाकरेंचे आम्ही वारसदार आहोत. आणि तरी आम्हाला फक्त ही जर चर्चा होणार असेल की सरकारी धोरणावर चौकशी करा, याची काय पुतळ्या कसा बसवला याचा विचारा, तर मला वाटतं ही चर्चा अर्धी राहील. या सगळ्या या पुतळा बनवणाऱ्या या आपटेने आणि याच्या सगळ्या सल्लागारांनी महाराजांच्या डोक्यावर तलवारीची खूण दाखवलीच कशी याची चर्चा आता आम्ही समाजात केली पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बांधवांनो, एक स्क्रीनशॉट आता सध्या फिरत होता. त्या आपटेच्या फेसबुक प्रोफाईलवर सप्टेंबर महिन्यामध्ये एक पोस्ट होती की पुतळा पूर्णत्वास येतो आहे आणि ती खून जी होती महाराजांच्या डोक्यावरची त्या फोटोमध्ये स्पष्ट दिसत होती. सहस्त्रबुद्धे नावाचा आपटेचा एक फेसबुक फ्रेंड त्याला म्हणतो की अरे बाबा, ही गोष्ट तुला पहिल्यांदा समजली, तू पहिला मूर्तिकार आहेस की ज्याला ही गोष्ट लक्षात आली. हा या महाराष्ट्रातला सांस्कृतिक दहशतवाद आहे आणि हे सर्व इथं जमलेल्या सगळ्या शिवप्रेमींनी लक्षात घेतलं पाहिजे. इथली ब्राह्मणी व्यवस्था जोपर्यंत आम्ही समजून घेत नाही.
तुम्हाला मामाला शर्मेने मान खाली घालणार आहे. परंतु ठीक आहे, बाणीदारांनी सांगितलं, ज्या वेळेस 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना केली, त्यावेळेस आपल्या आया बहिणींवर, शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार होत होते. त्यावेळेस अनेक सरंजाम, अनेक जमीनदार हे मौन धारण करून घरात बसले होते. ते त्यांची जागरी वाचवण्याकरता बसले होते. परंतु आज आम्ही अभिमानाने सांगू, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळेस आम्ही निषेध करत होतो, कारण आमचे मुलं बाळ आम्हाला सांगते, पप्पा काका तुम्ही योग्य भूमिका घेतली होती. परंतु आज एक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की हे स्वराज्य निर्माण होय स्त्रीची इच्छा आहे. तसं मी आज या शासनाला सांगू इच्छितो, हे शासन जावं ही महाराष्ट्रातील बहुजनांची इच्छा आहे, हे मी मत ठणकावून सांगू इच्छितो.
तमाम हिंदुस्थानातील तमाम जनतेचं दैवत होतं. इतिहासातील तो एकदम अत्यंत काळा दिवस आहे. मित्रांनो, 350-400 वर्षापूर्वी आपल्या महाराजांनी जे गडकोट किल्ले बांधलेले आहे, मला वाटतं राजकोट किल्ल्याचा एक दगड सुद्धा पडलेला नाही. मित्रांनो, दगड तर सोडा, तिथं जे नारळाचे झाड आहेत एक नारळ सुद्धा पडलेलं नाही. लहान मुलांनी जे मातीचे खिलोने बनवले ते सुद्धा तुटले नाही. आणि महाराजांचा पुतळा नेमका कसा कोसळला ही एक मोठी शंकेची गोष्ट आहे. या हरामखोर कॉन्ट्रॅक्टरला मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोरातील कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. या भूतलावर आजपर्यंत कोणाला शिक्षा झाली नसेल, ती शिक्षा झाली तरच भविष्यात असं प्रकरण होणार नाही, नाहीतर पुन्हा सुद्धा ही पुनरावृत्ती होईल. महाराजांचा पुतळा म्हणजे तमाम हिंदुस्थानाचं दैवत आणि ही आपल्यासाठी शर्मेची बाब आहे. एवढ्या दिवस उलटून सुद्धा महाराष्ट्र शांत आहे, आपण शांत आहे, तर शासनाने आपला अंत बघू नये. तात्काळ त्याला अटक करून कठोरातील कठोर शिक्षा व्हावी ही तमाम शिवप्रेमींच्या वतीने मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज मालेगाव तालुक्याच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व बौद्धीने त्या तमाम माझ्या बंधूंना आणि भगिनींना आधी मानाचा मुजरा. मी कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी किंवा कार्यकर्ता नाही, एक शेतकरींचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आलेलो आहे. दुर्दैव असं की आपण सगळेच वक्ते सरकारला दोष देत आहात. मुळात इथं सरकारचा दोष नाहीये, ना फडणवीस साहेबांचा दोष आहे, ना मोदी साहेबांचा दोष आहे, ना सध्याच्या मुख्यमंत्र्यांचा दोष आहे. हा दोष आपल्या मेलेल्या मानसिकतेचा, भुरसटलेल्या विचारांचा आहे. कारण एवढी भयानक घटना घडलेली असून सुद्धा आपलं रक्त एकदम शांत आहे. दुर्दैवाने मी अशा अशा ग्रुप्सला जॉईन आहे की त्या ग्रुपचं नाव आहे राजे छत्रपती, आमचं दैवत, स्वराज्य निर्माता, स्वराज्य रक्षक. आणि घटनेला काही दिवस उलटून सुद्धा साधा निषेध सुद्धा कोणी व्यक्त केला नाही. इतके मेलेले आम्ही झालेलो आहोत. कारण आमच्या ग्रामीण भागात आता विचार असा झालेला आहे की बापापेक्षा नेता मोठा आणि जातीपेक्षा पक्ष मोठा, आणि अशामुळे आम्हाला महापुरुषांचा विसर पडलेला आहे.
मी तर मोदी साहेबांचे आभार मानेल, कारण जागतिक दर्जाचं जे शीळ स्मारक अरबी समुद्रात बनणार होतं ते या यांच्या चाल ढकल वृत्तीमुळे किंवा फक्त मतदानापुरता छत्रपतींचा वापर करून हे स्मारक यांनी बारगाळलं. मला आनंद वाटतो या गोष्टीचा, कारण अशा व्यक्तींच्या हातून जर हे स्मारक घडलं असतं तर जगातल्या सगळ्या देशांची लोक हे स्मारक बघायला आले असते. आणि दुर्दैवाने अशी घटना जर त्या स्मारकामध्ये झाली असती तर आपल्या महाराष्ट्राची पर्यायाने महाराजांची आणि आपल्या मराठी माणसांची नाचक्की जगभर झाली असती. म्हणून अशा नीच प्रवृत्तीच्या, नालायक प्रवृत्तीच्या आणि फक्त आणि फक्त राजकारणापुरता छत्रपतींचा वापर करणाऱ्या लोकांकडून छत्रपतींची विकास कामं होऊच नयेत, हेच मला वैयक्तिक शेतकरी म्हणून मला इथं सांगावंसे वाटते. ज्या राजांनी सांगितलं आपल्या सैनिकांना की माझ्या शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये, त्या महाराजांच्या अस्मितेला धक्का लावायचं नीच कृत्य या हिंदुत्ववादी संघटनाच्या नावावर जे लोक कामं करत आहेत त्या लोकांकडून झालं. दुर्दैवाने वाईट वाटतं की तथाकथित हिंदुत्व जपणारी एकही संघटना अजून निषेधाला पुढे आलेली नाही, तथाकथित हिंदुत्व जपणारे एकही नेते अजून निषेधाला पुढे आलेले नाहीत आणि स्वतःला हिंदुत्व आणि कट्टर हिंदुवादी समजणाऱ्या एकही जनतेकडून अजून निषेध व्यक्त केला गेला नाही. दुर्दैवाने महाराष्ट्र
ठिकाणी आहे, मराठा महासंघाचा पदाधिकारी म्हणून या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रहार संघटना, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा महासंघ, सर्व राजकीय पक्ष आणि सर्वच सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष यांच्या वतीने आयोजित आजचा हा निषेधाचा आणि निवेदनासाठी जमलेल्या सर्व माझ्या मराठा बांधवांना मी या ठिकाणी एकच विनंती करतो की ज्या ठिकाणी आम्ही जेव्हा गड किल्ल्यांना भेटी द्यायला जातो, 350-400 वर्षापूर्वीचे गड किल्ले ज्यांनी अनेक आघात सोसून आजही ते गड किल्ले जागेवर शाबूत आहेत आणि आत्ताच 8 महिन्यापूर्वी बांधलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्मारक या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने 8 महिन्याच्या आत या ठिकाणी हवेचा आणि खास करून देवेंद्र फडणवीस सारख्या माणसाने जी मिलिटरी आपलं देशाचं संरक्षण करते, आपले पाप झाकण्यासाठी त्याने स्वतःचा आरोप मिलिटरीवर टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, तो देखील या ठिकाणी निंदनीय आहे. दुसरी गोष्ट एकच सांगेल की नारायण राणे असतील, त्यांचे सुपुत्र असतील, यांनी देखील त्या त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवरायांचा विचारांचा वारसा न जपता तिथे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, ते देखील या ठिकाणी निंदनीय आहे. आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी ज्या नीच प्रवृत्ती या ठिकाणी पुढे पुढे येत आहेत त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता रमाईचा, अण्णाभाऊ साठेंचा, संभाजी महाराज की. आज या ठिकाणी सर्व शिवप्रेमी व फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारा वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. जमण्याचं कारण या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, त्या विषयात मी जाणार नाही, कारण निषेध करायचं सर्वांना माहिती आहे. सर्वात महत्वाची गोष्ट जी दादांनी जी सांगितली मला आता ती कळाली, तर त्या पुतळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर त्या आपटे नावाच्या भाडखाऊनी ती कोच आणलेली ते सुद्धा ते दाखवण्यात आलं. सर्वात प्रथम त्या भाडखाऊचा मी निषेध करतो, कारण आज आमच्या छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला घेऊन चालणारे होते. ते फक्त मराठा समाजाचे नव्हते, कोणत्या एका समाजाचे नव्हते. 18 पगड जातीला घेऊन चालणारे ते असे छत्रपती शिवाजी महाराज आज आमचे प्रेरणास्थान होते. आणि अशा महाराजांचा पुतळा 8 महिन्यात पडलं म्हणजे आमची सर्वात मोठा अपमान आहे. आणि त्या अपमानाचा बदला घेण्याकरता त्या आपटे आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्या सर्वांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी सर्व शिवप्रेमींच्या वतीने मी करतोय. जो आपटे आहे त्या आपट्याला जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही त्या आपट्याला शोधून त्याच्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यावर त्यांनी कोर्ट दाखवली, त्याला कोर्ट पाडल्याशिवाय फिरोज शेख राहणार नाही, या शब्द तुम्हाला देतो मी.
घटना ज्या आपल्या महाराजांच्या पुतळ्याचं इतक्या महत्वपूर्ण विषयाबद्दल मला अतिशय वेदना होत आहेत. ते बोलताना कसं बोललं पाहिजे, ज्या छत्रपतीच्या नावाखाली या राज्यामध्ये प्रत्येक पक्ष, प्रत्येक जण छत्रपतीच्या नावाखाली राजकारण करत असतो, हे हा वेगळा विषय झाला. परंतु जे छत्रपती आपली अस्मिता आहे त्यांचा पुतळा पडल्यानंतर त्या ठिकाणी काल मी अचानक मला वेळ मिळाला, मी टीव्ही पाहत होतो. टीव्ही पाहत असताना महाविकास आघाडीतर्फे त्या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात येत होतो आणि निषेध आंदोलन करत असताना महाविकास आघाडीचे काही नेते ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं म्हणजे पुतळ्याचं जे तुकडे पडले होते ते पाहण्यासाठी तिथे गेले होते किंवा त्या जागेचं पाहणी करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्राचे मंत्री आणि सध्याचे खासदार आणि त्यांचे सुपुत्र ज्या पद्धतीने त्या ठिकाणी एवढा मोठा घटना घडल्यानंतर ज्या ठिकाणी दादागिरीची, मजूरशाहीची ज्या पद्धतीने भाषा करत होते की एका एकाच्या घरात घुसून रात्रीतून एका एकाला मारून टाकील. अहो, आमच्या वेदना आहेत, आमच्या वेदना, त्या वेदनांपासून दुःख देणारे त्या वेदना कुठेतरी समजल्या गेल्या पाहिजे. एवढी मोठी घटना या महाराष्ट्रात घडतीये, महाराजांच्या पुतळ्याचं एवढं मोठं दुर्गस्त होते, पडला जातोय. त्या ठिकाणी राज्य सरकार वेगळ्या पद्धतीचं बोलतंय, नौदलावर बोट ठेवले जात आहे. नौदलाचे मुख्य संरक्षण मंत्री म्हणतात की यात नौदलाचा काही संबंध नाहीये. राज्य सरकार म्हणतं की राज्य सरकारचा काही संबंध नाहीये. बांधकाम खातं म्हणतं आमचा काही संबंध नाही. मग संबंध कोणाचा आहे? ज्या ठिकाणी पुतळा
आलो आहे, एक भारतीय नागरिक म्हणून या आंदोलनात आलो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शिवशाही फुले आंबेडकरांचा विचारांचा वारस म्हणून मी या आंदोलनात आलोय. असं नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबना होते, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते किंवा महात्माजी फुलेंच्या बद्दल ज्या राज्यपालाने ज्या घटनेच्या पदावर बसलेल्या नेत्याने किंवा एखाद्या माणसाने इतक्या खालच्या लेवलला बोलल्यानंतर सुद्धा एकही या राज्यातला माणूस उसळून उठला आणि फक्त फेसबुक आणि व्हॉट्सअपवर त्यांनी निषेध केला की ज्या सावित्रीमाईमुळे आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला आपल्या घरातल्या महिला आज मोठ्या मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतात, परंतु आज आपण त्यांच्या विचारांची पायमल्ली केली. आज विचार करा की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तरी सुद्धा सगळ्यांच्या मनात एक शंका, मी असं का म्हटलो की मी शिवशाही फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसदार म्हणून इथं आलो आहे की मी ना भारतीय जनता पार्टीचा, ना शिंदे गटाचा, ना महाविकास आघाडीचा. म्हणून काय जातं की ज्यावेळी एखादी महिलेवर अन्याय होतो, तिच्यावर बलात्कार होतो, तो बलात्कार तिच्यावर नाही तिच्या आत्म्यावर होतो आणि पूर्ण परिवारावर, पूर्ण समाजावर होतो. आज एक विचार करा की ज्यावेळेस एखाद्या सरकार असलं आणि एखाद्या महिलेवर बलात्कार झाला तर त्यावेळेस शिंदे गटाचे असतील, बीजेपीचे असतील, महाविकास आघाडीचे असतील, तर यांच्यात मतांतर असतात, मतभेद असतात. अरे काँग्रेसनं काळा नाही का त्या बाईसवर बलात्कार झाला? अरे ही काय विचारधारा झाली का? म्हणजे
शिवरायांच्या राजगडावरील पुतळ्याच्या नैसर्गिक आपत्तीचं कारण देऊन झालेल्या अवमानाच्या निषेधार्थ आज तमाम शिवप्रेमी पक्षीय जातीय जोडे बाजूला ठेवून अनिलदादांच्या आव्हानाला प्रतिसाद देत, संभाजी ब्रिगेडच्या आव्हानाला प्रतिसाद देत या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. मालेगाव तालुक्यात आणि महाराष्ट्रात छत्रपतींचे जे काही विचारांचे राजकारण करणारे लोक आहेत, या सर्वांच्या सन्मानाला या घटनेने ठेच पोहोचली आहे. परंतु तिचा निषेध नोंदवण्यासाठी, तिच्या निषेधासाठी आंदोलन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचं पाप महाराष्ट्र सरकारच्या दबावात काम करणारं पोलीस प्रशासन हे तालुक्यात करत आहे. वराण्याचे आमचे मित्र करण्यासाठी ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं, जी यंत्रणेने काम उभं केलं,
संजीव भाऊ या ना इकडं.
देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्री आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री सामान्य प्रशासनाचे मंत्री आहेत. कोण स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय त्याचं लोकार्पण करता येत नाही. त्या पुतळ्याची गुणवत्ता तपासण्यासाठी शासनाची विशेष समिती आवश्यक आहे. असं असताना राज्याचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री छत्रपतींच्या स्मारकावर या अधिकाराचा अवमान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या निर्देशाने कुठेतरी होत असेल तर हे लोकशाहीला घातक आहे, असं आमचं स्पष्ट मत. सरकारला
त्याला आपण वारसा म्हणतो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आपण स्वतःला वारसा म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही आपल्याला वारसा मानतो. शाहू फुले आंबेडकरां, छत्रपती शिवाजी महाराज हे आपले प्रेरणा स्रोत आहेत. आपण त्यांच्यापासून काय प्रेरणा घेतलेल्या आहेत? छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सर्वांना माहिती आहे. 18 पगड जातींना एकत्रित करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून महात्मा ज्योतिबा फुलेंनी या समाजाला जातीपातीच्या भिंतींमधून बाहेर येण्यासाठी त्यांनी मार्ग शोधला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी घटना लिहून आपण एकत्र कसं राहिलं पाहिजे, कायद्याचं राज्य कसं असलं पाहिजे आपल्याला हे शिकवलेलं आहे. तर सर्व गोष्टी जर आपल्याला माहीत आहेत, मग आपण त्याचं किती अवलोकन करतो? आपण जर या संख्येने आज उपस्थित आहोत, महाराजांची मूर्ती काल तिथे पडली, अतिशय म्हणजे दुःखद असं ती घटना घडलेली आहे.
ज्या छत्रपतींचा पुतळा उभा करण्यासाठी आदरणीय या देशाचे पंतप्रधान येतात, आणि जर आदरणीय पंतप्रधान साहेब जर या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी येत असेल आणि हा पुतळा जर जमीनदोस्त होत असेल तर निश्चितच याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. आम्ही सर्वसामान्य जनतेने लक्षात घेतलं नाही तर निश्चितच याचे गंभीर परिणाम तुम्हा आम्हाला भविष्यात भोगावे लागणार आहेत. ही तर यांनी सुरुवात केलेली आहे. हे नुसता शिवरायांचा पुतळा पडला नाही, शिवरायांचे विचार यांनी पायंदळी तुडवलेले आहेत. आणि शिवरायांचे विचार पायंदळी तुडवल्यानंतर सुद्धा तुमच्या अंगातलं रक्त सळसळत नसेल तर निश्चितच तुम्ही या महाराष्ट्रात शिवरायांच्या प्रती आस्था ठेवणारे नाहीत असं मी समजतो. आणि आस्था तुम्हाला आम्हाला ठेवायची असेल तर ज्यांच्या कारकिर्दीत हे घडलं तर राग येण्याचं कोणाला कारण नाही. जेही आज सत्तेत आहे त्याला हे जबाबदार आहेत, जे मंत्रिमंडळ आहे त्याला ते जबाबदार आहेत. ज्या मंत्र्यांनी हा शपथविधी पार पडला, अनावरण सोहळा पार पडला, हे सर्व मंत्री त्याला जबाबदार आहेत. आणि दखल घेऊन 2 महिने फक्त सत्तेला राहिले आहेत. असा एकही मंत्री निपजला नाही की 2 महिने माझे सत्तेचे राहिले आहेत. माझा जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला असेल त्याची नैतिक जबाबदारी मी स्वीकारतो आणि हा माझा राजीनामा घ्या, असं एकही मंत्र्याला वाटू नये. ही या महाराष्ट्राची दुर्दशा आहे.
तर यामागे असलेले सर्व हे जबाबदार धरले गेले पाहिजेत, तरच असे प्रसंग भविष्यात होणार नाही. यासाठी सध्याच्या सिटिंग जजच्या मार्फत हायकोर्टाच्या एक इन्क्वायरी कमिशन चौकशी समिती नेमली गेली पाहिजे आणि या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन हा जो महाराष्ट्राचा संबंध, महाराष्ट्राचा नव्हे देशाचा झालेला अवमान आहे, याची चौकशी होऊन सर्वांवरती कार्यवाही झाली पाहिजे, अशी मागणी आजच्या या प्रसंगी आपण केली.
मिंदे सरकार मुर्दाबाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.